अशी कथा आम्हाला तुम्ही सांगा. नुसती कथा सांगू नका आम्हाला, तर ज्या कथेने आमच्या भक्तीची वृद्धी होईल, ज्ञानाची वृद्धी होईल, आमच्या ठिकाणी वैराग्याची वृद्धी होईल, विवेकाची वृद्धी होईल, अशी कथा आम्हाला सांगा. म्हणून एक वाक्य, वक्ता कुणाला म्हणतात? जो कुछ भी नाही बघता त्याचं नाव वक्ता. जो कुछ भी नाही बघता त्याचं नाव वक्ता. जो काही बघत असेल तो वक्ता नाही. तर ज्याच्या वक्तृत्वाने ज्ञानाची वृद्धी होते, वैराग्याची वृद्धी होते, भक्तीची वृद्धी होते, अशा प्रकारचं जो प्रबोधन करतो, ज्ञान सांगतो, त्याला म्हणतात वक्ता. आम्हाला हे ऐकायचंय तुमच्या मुखातून, आमच्या अंतकरणातली भक्ती वाढली पाहिजे. मला तुम्ही सांगा मंडळी, कोणाच्या अंतकरणामध्ये भक्ती नाही? सगळ्यांच्याच अंतकरणामध्ये भक्ती आहे. माऊली महावैष्णव श्री ज्ञानोबाराय म्हणतात, मनुष्य जात सकळ स्वभावताच भजनशील झाले असती केवळ माझे thai. हे लहान पोरग आहे ना, याला सुद्धा तुम्ही सांगा, बाळा विठ्ठल विठ्ठल बोल, वाजव टाळी, बरं का. सगळ्यांना सांगा, भक्ती घेऊनच माणूस जन्माला आलेला आहे, परंतु त्या भक्तीची वृद्धी होत नाही आमच्या ठिकाणी. भक्तीची वृद्धी होण्यासाठी परमार्थ आहे. आता हा पाऊस जो पडतो, या पावसाच्या धारा पडतात आणि आता दोन तीन दिवस जो पाऊस सलग पडतो, तर या सलग पडलेल्या पावसामुळे सगळ्या नद्या सध्या भरून वाहतात, दुथडी भरून वाहतात. ज्याप्रमाणे आकाशातून पडलेल्या पावसामुळे नद्या भरून वाहतात, तसंच आम्ही जेव्हा कथा ऐकायला जातो, मंदिरामध्ये जातो, आमच्या अंतकरणातली भक्ती आहे त्या नद्यांसारखा तिला पूर आला पाहिजे. वर्षा काळे सरिता वाढू लागे पंडू सुता, तैशी नीच नवी भजता श्रद्धा दिसे. भक्ती वाढली पाहिजे अंतकरणात, आणि म्हणून भक्ती वाढेल, ज्ञान वाढेल, वैराग्य वाढेल, माझ्यातली सत्स विवेक बुद्धी वाढेल, असं आम्हाला तुम्ही सांगा. य घोरे कलो प्रायो जीवाशुरतांगता क्लेशोक्रांतस्य तस्यैव शोधन्यं की परायणः. या कलियुगामध्ये माणसांची प्रवृत्ती ही स्वभावताच पापाकडे झालेली आहे. कलियुगाचं वैशिष्ट्य असं आहे की माणसांना पाप करण्यासाठी सांगण्याची गरज नाही की तुम्ही पाप करा म्हणून. माणसं जाणून बुजून पाप करतात. यालाच म्हणतात पापम कुर्वंती यत्नतः. एक संस्कृतमध्ये श्लोक आहे, मला आठवला.
पापाचं फळ आहे सुख, पाप, पा-, पुण्याचं फळ आहे सुख आणि पापाचं फळ आहे दुःख. तीन वेळा आपण याचा उच्चार करूया. पुण्याचं फळ आहे सुख आणि पापाचं फळ आहे दुःख. पुण्याचं फळ काय? बोला लोक, तुम्ही सांगा, तुम्ही सांगा, बोला ना. तुमची एवढी संघटना असून तुम्ही बोलत नाही, कमाल आहे. पुण्याचं फळ, पापाचं फळ दुःख आहे. पुण्य केल्यानंतर माणसाला सुख मिळू शकतं आणि पाप केल्यानंतर माणसाला दुःख मिळू शकतो. हा शास्त्राचा सिद्धांत आहे. आज एखादा माणूस तुम्हाला पाप करताना सुखामध्ये जगताना दिसतो, चिंता करू नका. जोपर्यंत डोक्यामध्ये हेल्मेट घातलेलं आहे डोकं फुटायची भीती नसते, पण डोक्यावरचा हेल्मेट फुटला तर त्याचं डोकं कोणी वाचू शकत नाही. तसं मागच्या जन्माचं पुण्य ज्याच्या गाठी आहे तो किती जरी अतिरेक करू लागला, अन्याय करू लागला तरी सुद्धा मात्र त्याच्या केसालाही धक्का लागत नाही. पण ज्या दिवशी त्याच्या अंगावरची मागची पुण्याची चिलखत फाटली त्या दिवशी त्याला कुणीही वाचवू शकत नाही, हे लक्षात ठेवायचं. या संपूर्ण जगामध्ये ज्याचे चार लाख शिष्य आहेत, ज्याचे चार लाख शिष्य आहेत, असे महाराज सुद्धा सध्या जेलच्या आतमध्ये हवा खात आहेत. समजायचं त्याच्या अंगावरची पुण्याची चिलखत फाटली गेली. एक घटना तुम्हाला माहिती असेल, मुंबईवरती बॉम्बस्फोट झाला आणि बॉम्बस्फोट मुंबईमध्ये झाल्यानंतर सर्वांचे लोकप्रिय असलेले मुख्यमंत्री त्या दिवशी बाहेरच्या दौऱ्यावर होते आणि त्या मुख्यमंत्र्याच्या विषयी कोणाच्याही मनामध्ये काही भाव नव्हता, ते सर्वांना आपले वाटायचे. मी त्यांचं नाव घेत नाही. ज्या दिवशी मुंबईवर बॉम्ब बॉम्बस्फोट झा-, हल्ला झाला अतिरेक्यांचा आणि अतिरेक्यांनी गोळीबार सुरू केला आणि ते मुख्यमंत्री त्या दिवशी बाहेरच्या दौऱ्यावर होते, त्यावेळी त्या मुख्यमंत्र्यांना बातम्यावाल्यांनी विचारलं की साहेब मुंबईवरती हल्ला झाला, तुम्ही सध्या बाहेर आहेत. त्यावेळी त्या मुख्यमंत्र्याच्या मुखातून बाहेर पडलेला शब्द, बडे बडे शहर में छोटी छोटी घटनाएं होती रहती है. त्या दिवशी तो मुख्यमंत्री संपला. आज त्या मुख्यमंत्र्याचं नाव सुद्धा कोणी घेत नाही. समजायचं पुण्य संपलं. एखादा खूप मोठा माणूस आहे पण त्याचं पतन झालं, समजायचं त्याची पुण्याई संपली. आणि म्हणून पुण्याचं फळ सुख आहे आणि पापाचं फळ दुःख आहे. मग मला तुम्ही सांगा सर्वांनी, जर पुण्याचं फळ सुख आहे तर माणसाने काय केलं पाहिजे ताई? पुण्य केलं पाहिजे. माणसाने काय केलं पाहिजे? पुण्य केलं पाहिजे. परंतु माणसांना पुण्याचं फळ सुख पाहिजे, पापाचं फळ दुःख त्यांना नको.
पुण्याचं फळ सुख सर्वांना पाहिजे, पापाचं फळ दुःख कोणालाच नकोय. पण माणसं पुण्य करत नाही, पण पाप मात्र माणसं जाणून बुजून करतात, असा शास्त्राचा सिद्धांत आहे. पुण्यस्य फलम इच्छन्ति पुण्य नेष्यन्ति मानवः, फलम पापस्य नेष्यन्ति पापम कुर्वन्ति यत्नतः. माणसं जाणून बुजून पाप करतात. दिंडीमध्ये आता तुम्ही सगळेजण चाललेली माणसं आहेत, आता रमेश महाराजांची दिंडी असते, पण त्यांना तुम्ही विचारा, दिंडीमध्ये पुण्य कमवण्यासाठी गेलेली माणसं आहेत, ती माणसं दिंडीतली रांग सुद्धा सोडत नाही. पण काही माणसं दिंडीमध्ये गेलेत, ते चालतात दिंडीमध्ये, पण आम्हाला निंदा करण्यासाठी कधी कोणी भेटतो असा शोधित शोधित जाऊन त्याच्या खांद्यावर हात टाकतील आणि स्वतःही निंदा करतील आणि त्या बिचाऱ्याला सुद्धा माणसं ती निंदा ऐकवून त्याच्याकडून सुद्धा पाप करून घेतील. याचाच नाव आहे पापम कुर्वंती यत्नतः. माणसं प्रयत्न करून पाप करतात. इथे हे सगळे शौनकादी मुनी आहेत नाही, शौनकादी मुनी सूतजींना म्हणतात, इह घरो घोरे कलो प्रायो जीवस्या सुरतां गता क्लेशोक्रांतस्य तस्यैव शोधन्यं किं परायणः. या कलियुगामध्ये माणसं आसुरी स्वभावाची बनत चाललेली आहेत, त्यांना दैवी गुण संपन्न बनण्याचा उपाय तुम्ही काहीतरी तुम्ही त्यांना सांगा. तुम्ही जर खरोखर मनापासून जर कथा ऐकत असाल ना, तर हे शौनकादी ऋषी आहेत ना, हे अज्ञानी नाही, हे ज्ञानीच आहेत. पण ज्ञानी असलेले शौनकादी ऋषी सूतजी महाराजांना जे प्रश्न विचारतात ना, हे प्रश्न त्यांच्यासाठी नाही विचारित, हे प्रश्न आपल्यासाठी विचारतात. बोलो जय श्री कृष्ण. हे प्रश्न आपल्यासाठी आहेत, हे प्रश्न त्यांच्यासाठी नाही. अर्जुनाने देवाला प्रश्न विचारला आपल्यासाठी, अर्जुनासाठी नाही. परीक्षितीने शुकदेवजी महाराजांना प्रश्न विचारले त्याच्यासाठी नाही, आपल्यासाठी. म्हणून अर्जुन आमचं प्रतिनिधित्व करतो, शौनकादी मुनी आमचं प्रतिनिधित्व करतात, परीक्षिती आमचं प्रतिनिधित्व करतो. आज चंद्रकांतच्या घरी पुण्यतिथी आहे म्हणून तुम्ही इथे आलेले आहात, आणि म्हणून चंद्रकांतच्या निमित्ताने का होईना पण दोन शब्द तुमच्या कानावर पडतात, म्हणजे तुमच्या सगळ्यांचं प्रतिनिधित्व आज चंद्रकांतनी केलेलं आहे. तसं शौनकादी मुनी आमचं प्रतिनिधित्व करतायत, अठ्ठ्याऐंशी हजार ऋषी. आणि मग त्यांनी सांगितलं पुढे की ज्ञानी महात्मा जर मिळाला की त्या ज्ञानी महात्म्याला समर्पण व्हावं, तसं आम्ही तुम्हाला समर्पण झालेलो आहोत. आणि म्हणून शास्त्र असं सांगतं की विद्वान माणसं भेटली, ज्ञानी माणसं भेटली तर माणसांनी त्यांच्यासमोर अज्ञान लपवायचा प्रयत्न करू नये.
अज्ञान लपवायचं नाही कधी. डॉक्टरच्या समोर कधी रोग लपू नका आणि गुरुच्या समोर कधी अज्ञान लपू नका. तुम्ही डॉक्टरच्या समोर जर रोग लपवाल ना तर तुम्ही लवकरच संपून जाल, आणि गुरुच्या समोर जर तुम्ही अज्ञान लपवाल तर तुमच्या अख्ख्या आयुष्याची हानी होऊन जाईल. जे झालंय ते डॉक्टर समोर बिनधास्त प्रगट करायचं. कितीतरी माणसं रोग लपवल्यामुळे गेली. कोरोना झालेल्या माणसांना आम्ही घरी जाऊन विचारलं, तुम्हाला कोरोना झालाय? तुम्हाला कोणी सांगितलं कोरोना झालाय म्हणून? अरे असेल तर सांगा, आम्ही इलाज करू तुम्हाला. नाही नाही, आम्हाला कोरोना फिरोना काही नाही. गेले. आज ते असते तर आज कथेत बसले असते. गेले. त्यांना सांगितलं सांगा तुम्हाला झालं असेल तर. एक चांगला माणूस माझ्या जवळचा, त्यांनी कॅन्सर लपवला पहिल्या स्टेजला असताना. डॉक्टरने सांगितलं तुम्हाला कॅन्सर झालाय म्हणून. मला त्याच्या नातेवाईकांनी सांगितलं आमच्या यांना कॅन्सर झालाय म्हणून. मी घरी गेलो, म्हटलं का असेल पहिल्या स्टेजला तर मी तुम्हाला उपचार करू शकतो. तो म्हटला मला तसलं काही झालेलं नाही, संपला. डॉक्टर समोर तुम्ही रोग लपू नका आणि गुरु समोर तुम्ही अज्ञान लपू नका. रामायणामध्ये याज्ञवल्क्यांच्या समोर भरद्वाज मुनी म्हणतात, कहत सोमोही आवत लाजा, कहत सोई आवत लाजा,
सोई आवत राजा, कहत सोई आवत राजा.
कहत सोमोई आवत लाजा, कहत सोमोही आवत लाजा.
कहत सोही आवत राजा, कहत सोही आवत राजा.
जो न कहूँ सब होई काजा, जो न कहूँ सब होई काजा.
होय काजा.
कहत सोमोही आवत लाजा,
कहत समोही आवत राजा, कहत समोही आवत राजा.
आवत ला.